हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत? तर सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळे मस्त मजेत असतील. आज आहे हरतालिकेचा उपवास, तर सगळ्यांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या नवीन म्हणजे एवढं वर्षभराचं वाट बघितलेला तो दिवस उद्या आलेला आहे की तो म्हणजे गणपती. आपल्या घरी नवीन एक पाहुणा येणार 10 दिवसाचा, तो म्हणजे गणराया. तर प्रत्येकाच्या घरी असेल, तर माझ्या घरी पण असतो गणराया आणि गौराया पण असते. तर बघू शकताय, आज आहे वैभवलक्ष्मीचा शुक्रवार आणि हरतालिकेची आपली पूजा मांडलेली आहे. तुम्हाला दिसत नसेल एकदम. हे बघा, ह्या इथं छोटीशी अशी हरतालिकेची पूजा मांडली, हे वैभवलक्ष्मीची पूजा मांडली. आज असा पण एक शुक्रवार म्हणजे उपवास शुक्रवार पण होता आणि हरतालिकेचा पण, तर डबल उपवासाच्या ऐवजी एकच उपवास झाला आणि आता हा उपवास आपल्याला सोडायचा आहे. तर गणपती बसवल्यानंतर. तर मग तुमच्याकडे झाली का गणपतीची तयारी वगैरे, काय शॉपिंग वगैरे? आमची आता मागच्या रविवारीच काय खरेदी करायची होती ती केली. आता गणपतीचं डेकोरेशन करायचं आहे, रात्री जागरण करायचं आज थोडा उशीरपर्यंत आणि मग गणपतीचं छत वगैरे टाकायचं. म्हणजे साध्या पद्धतीने जे काय असेल ते आपल्या ज्याच्या त्याच्या पद्धतीने, पण मी माझ्या पद्धतीने करते छान असं. आणि आज असं झालं की हरतालिकेची पूजा आज संध्याकाळी मी आत्ता मांडलेली आहे आणि साहेब घरात आहे, तर पाया वगैरे पडून झालं साहेबांच्या मस्त असं छान. आणि वैभवलक्ष्मीची पण पूजा झालेली आहे आपली. तर आज उपवास आहे, वरईचं भात वगैरे खायचं आहे. तर चला, तुमच्याकडे हरतालिकेच्या पूजेचं काय काय वेगळं काय असतंय? तर आमच्याकडे गावाकडे वाळूची पिंड वगैरे बनवते. त्यानंतर 5 पानांचे म्हणजे 5 फळांचे पानाचे डहाळे असतात. तर आता इथं मला ते काय भेटलेलं नाही आहे, पाऊस चालू होता, हे काय भेटलं नाही. आणि त्यानंतर पंचामृत वगैरे असतं, सगळं असतं, तशाच पद्धतीने केलं. पण इकडं कसं हरतालिका रेडीमेड भेटती पिंडासहित, तीच ठेवली मी आणून आणि 5 फळं ठेवले. त्यानंतर वटीचं सामान ठेवलं, जे गावाकडं करतो तसंच आपलं गावाकडं पण वटीचं सामान वगैरे ठेवते आणि तसंच वटीचं सामान वगैरे ठेवलेलं आहे. फक्त वाळू भेटत नाही आहे इथं, आणि भेटली तर इतकी घाण असते, वेगळीच काहीतरी ती वाळू नसती. आता सहसा वाळू पण कमी झाली, लोक डस्ट वापरतात, बारीक रेती. पण मग ती आयतीच आणली आणि वाळूची काही पिंड बनवणं झालं नाही, पण आपल्याकडे जी आहे त्याला मान दिलं. पूजा करण्याला महत्त्व, मग ती महादेवाची पिंड असू काही असू, श्रद्धा आणि भाव मनातले पाहिजेल आहे. मनापासून पूजा केली की श्रद्धा आणि भाव आलेलेच आहेत तिथं. तर आता आपला हा ब्लॉग लई दिवसातनं म्हणजे जवळजवळ 2-3 दिवसातनं व्हिडिओ येतोय. आधीचे व्हिडिओ आलेले आहेत होते, जुने जुनेच होते.
तर चला, इथं बघा सगळेजण बसलेले आहेत. आता जेवणाची तयारी करायची. हे बघा कसं चाललंय बघा, आराम चालू आहे साहेबांचं. इथं बसलेली आहे सानवी आणि इथं गिरीश बसलेला आहे. सगळ्यांचाच आराम चालू आहे, पण सगळ्यांना आता रात्री उशीरपर्यंत जागरण करायला लावायचं आहे. आणि बघा, मी आज पूजेचं अशी तयार झालेली आहे. मस्त येलो कलरची साडी घातलेली आहे, छान असं.
मम्मा.
कसला आहे त्याला पप्पा?
ए मम्मी.
हो पप्पा.
तर आता परत आपल्याला फराळीचं वगैरे बनवायचं, स्वयंपाक पण बनवायचा. आपल्याला काही खायचं नाही आहे, फराळीचं बनवायचं, पण ह्या लोकांना स्वयंपाक बनवावं लागतं आपल्याला. तर आता आधी स्वयंपाक बनवून घेते थोडंसं. पूजा झालेली आहे, मन छान असं प्रसन्न वाटतं एकदम. धूप वगैरे लावलेलं होतं, छान वाटतंय आता.
हा. थांब, स्टॉप आहे ना, थांब थांब.
चला, गणपतीचं आता आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. सगळेजण इथं आता काम करत आहेत. रात्रीचे 11 वाजलेले आहेत. जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे. आता आपण इथं गणपतीचं छान असं डेकोरेशन करायचं आहे. आता मी छत मारायला स्टार्ट करते. कसं मारणार आहे काय ते तुम्ही आता बघा.
हे लावू.